पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झालं कुणाचं बाबाला ऍडमिशन दिलं माझे जयंत पाटील कोणी काय काल काय बघितलं नाही काल का नको दाखवू नको काल बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथे रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करेल नीट आहे का रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करेल माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी माझे डॉक्युमेंट सी चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की ह्या सीएटी सेल ची आहे सीएटी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाइन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावला ऍडमिशन बोलतोय लेखी द्या बोलले मॅडमला लेखी दिलं मॅडम म्हटले मला लेखी दे जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घे मी लेखी दिलं हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेलच्या आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेजकडे कडे यांच्या मुळा जो समाज

我就不相信。 यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज ने घ्यायचा आणि मला बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझा संघटनेचे विद्यार्थी आली आहे संघटना आहे सांगा संघटना नाही दिव्या शिंदे सांगा

मिलायला सांगा मी कुणाला इथं बांधील नाही कुणावरती त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटले आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझं लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर माझी जे जे पेटे घेऊन येते त्यांचीच ऍडमिशन करता लिहून द्या कांद्याचं

माहिती आहे ना दादा तुला हाडा चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना रक्ताने भरलेलं असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चालली लोक आत्महत्या करतात रे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोरवा तीन तीन आणि चार चार लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावर कोणते शब्द नाही माणसाला फोन करतात तुझा नंबर लागलाय एक तासात घेशील तुझं ऍडमिशन होईल दिलं नाही मला लेखी हवं आहे पण कॉलेजचा नोट काढला तर तुम्ही जे जे बोललो सीएटी सेल करून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा मी तुम चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवते हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटले ना मग तुझ्या ओळखीनुसार इथे ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर च भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते oh. त्यांनी मला दिवसभर <laughs> मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला hmm. उद्या जाऊन सीएटी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल म्हणून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासाने जर मी आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास जागर करून तिथे आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे, जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीडीसी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्सवरती काही अक्षर घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्सवरती अक्षर आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करायचं अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ बनणारा पोराला तुम्ही

जर असं आहे तर उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस वाटला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी मला दा मृत्यूचा दाखला तिथं टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडम ला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना, ना मी काल स्टुडंटच्या हेस आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनरफुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल सर आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते माझ्यासाठी येतील मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही